आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय राज्यातल्या शाळांच्या संदर्भात आणि विशेषतः शिक्षकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 14 जानेवारी 2025ला एका शासन निर्णयाच्या माध्यमातून हा शाळा आणि शिक्षकांच्या अनुषंगाने महत्त्वाचा शासन निर्णय घेतलेला आहे. अशाच प्रकारच्या विविध शासन निर्णयाची माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया हा 14 जानेवारी 2025चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय काय आहे. सुरुवातीला या ठिकाणी 6 महत्त्वाचे संदर्भ आपल्याला दिसत आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. यथावकाश आपण प्रस्तावनाही व्यवस्थित पाहू शकता. आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या पहिल्या टप्प्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या ऑनलाईन कामकाजाच्या अनुषंगाने खालील बाबींना कार्योत्तर प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेशी माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने 1 वर्ष कालावधीचा केलेला करार. अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने पूर्ण केलेल्या 20% कामकाजाच्या अनुषंगाने अक्षरी रुपये 18,58,500 फक्त इतका खर्च. तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने पूर्ण केलेल्या 80% कामकाजाच्या अनुषंगाने अक्षरी रुपये 55,75,500 फक्त इतका खर्च. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या ऑनलाईन कामकाजासाठी तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेस 1 वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यासाठीचा खर्च रुपये अक्षरी 68,84,120 फक्त यास देखील मान्यता प्रदान करण्यात येत आहे. या मान्यतेच्या अनुषंगाने माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सदर संस्थेशी उपरोक्त कालावधीसाठीचा करारनामा करावा. यात देखभाल, परवाना शुल्क, मदत कक्ष, आवश्यकतेनुसार करावयाचे बदल या बाबींचा व इतर सर्व अनुषंगिक बाबींचा समावेश असेल याची दक्षता घ्यावी. या प्रित्यर्थ झालेला व होणारा खर्च मागणी क्रमांक E2 2202 सर्वसाधारण शिक्षण 80 सर्वसाधारण पंचवार्षिक योजनांतर्गत योजना 0251 ई गव्हर्नन्स कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने या लेखाशीर्षाखालील संबंधित वित्तीय वर्षात उपलब्ध तरतुदीमधून भागविण्यात यावा. यासाठी माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना नियंत्रक अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. प्रस्तावांतर्गत कामाच्या अनुषंगाने सादर करण्यात आलेल्या व येणाऱ्या देयकांची छाननी करून त्यास मान्यता देण्यासाठी माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे हे सक्षम प्राधिकारी असतील. अशी देयके मान्यतेसाठी शासनास सादर करण्यात येऊ नयेत. सदर शासन निर्णय संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये शालेय शिक्षण व क्रीडा विभागांतर्गत गठीत करण्यात आलेल्या प्रकल्प अंमलबजावणी समितीस प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार व संदर्भ क्रमांक 6 अन्वये सदर समितीने घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा निर्णय आहे. याच्यामधली एक महत्त्वाची बाब या ठिकाणी स्पष्ट होते की शिक्षक पदभरती जी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होत आहे, अर्थात मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय या दोन्हीही पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या पार्श्वभूमीवर हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. आगामी कालखंडात आपल्याला याच निर्णयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक भरतीचा दुसरा टप्पासुद्धा पूर्णत्वाला गेलेला नक्कीच दिसेल अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.